Rahaupdatenews.
सोशल मीडिया एखाद्याचे आयुष्य खराब करू शकते. चाळीसगाव येथील प्लंबर गणेश सोनवणे, प्लंबिंग उत्कृष्ट कारागीर, यांना कधी कधी दारू पिण्याची सवय होती. मात्र 2 दिवसांपूर्वी अंधशाळेजवळून पायी जाताना अज्ञात वाहनाच्या धडकेने ठोस लागल्याने गणेश सोनवणे प्लंबर जमिनीवर पडले. त्यावेळी कोणीतरी काळजी म्हणून फोटो काढला असावा व व्हॉट्सॲपवर फोटो टाकून लिहिले की ह्या व्यक्तीला कोणी ओळखतो का? सर्वांना असे वाटले की ही व्यक्ती दारू पिऊन जमिनीवर पडले की काय. सर्वांचा गैरसमज झाला. सोशल मीडियावर बदनामी झाली. याचा गणेश प्लंबर यांना चांगलाच मानसिक धक्का बसला व त्यांनी दारू पुन्हा कधी न पिण्याचा निर्णय घेतला आणि रहा अपडेट न्यूजशी बोलताना सांगितले की सोशल मीडियामुळे एखाद्याचे आयुष्य खराब होऊ शकते, याचा मला चांगलाच अनुभव यातून आला. एक उत्तम प्रकारे काम करणारा प्लंबर बदनाम झाला, मात्र त्या प्लंबर गणेश सोनवणे यांची दारूची सवय मात्र कायमची सुटली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.